नमस्ते मंडळी हो, खंडवे गुरुजी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज एक कडधान्य घेऊन आलेलो आहे मा, त्याचं बराचसा उपयोग आहे. तर ते कडधान्याचं नाव आहे हुलगे, हुळवळा म्हणतात त्याला, हुलगे म्हणतात, कुळीत पण म्हणतात काय काय ठिकाणी. हे कडधान्य आहे. शेतात जर पेरलं गेलं तर ते साधारणपणे दोन फूट वाढतं. पण इकडे एक चमत्कार झाला पहा. त्याच्या अगोदर तुम्हाला शेंग दाखवते. या शेंग असं ती ही शेंग आणि ते शेंगातून अशा प्रकारे दाणं निघतात. हे याला म्हणतात कुळीत, हुलगे किंवा हुळवळा. अशा प्रकारे आदिवासी भागात हुळवळाच म्हणतात त्याला. तर ही आमचे बागेत आलेला आहे, एक दाणा पडला होता. तर दाणा पडल्यावर मग ते हे पहा, या झाड आहे इथं, इथं त्याचा खोड दिसेल. हे देखा, हे त्याचा खोड आहे. आणि हे एवढं उंच वाढलाय बघा, सात फुटावर गेलेलं आहे. एकच सात फुटापर्यंत वाढलेलं आहे. सात फुटाची माझी जाळ आहे घराची कंपाऊंडची, तिथपर्यंत ते वाढलेले आहे. तर याला बऱ्याच ठिकाणी आता शेंगा आलेल्या आहेत, एक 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 सुकत आहे. तर एवढा झाड काय आजपर्यंत आपण पाहिला नव्हता. त्याचा खोड बघा किती मोठा आहे इथं बघा, हे हे त्याचा खोड आहे. इथून वरती गेलं आहे खोड, एवढं वरती वाढलंय. साधारणपणे आता तीन चार महिन्याचं झालेलं आहे. त्याला फुले पण आलेले आहेत, काय काय ठिकाणी शेंगा पण आलेल्या आहेत. तर अशा प्रकारचं हे कुळीत, याची उंची पाहून कोणी आश्चर्य होईल. लोक येतात इकडं व्हिजिटला. तर अशा प्रकारे हे सांग कशाचं झाड आहे असं विचारतात. त्याला सांगत बाबा हे कुळीत आहे, हुळवळा आहे. ह्या अशी शेंगा आहे पहा, इथं हिरवी शेंग दिसते, हे इथे हिरवी शेंग दिसते. सुकलेली दाखवतो एखादी. हे बघा, इथं आलेली सुकलेली दिसते. इथं आलेले सुरुवातीला फुलं येऊन त्याला शेंगा आलेले आहे. हे शेंगेमध्ये दाणं निघतात. हे पहा, हे असे हुळवळ्याचे दाणे आहेत, हे दाणे निघतात. याचा उपयोग या ठिकाणी घरगुती दळायचं ते आणि मुटकी, शेंगोळी, बेसन पण होतं, डाळही होते, पिठले आणि घोड्यांना घोड्यांचा चणा तयार केला जातो याचा. घोड्यांचं जे खाद्य आहे ना, त्या खाद्याचा याच्यापासून खाद्य तयार करताना घोड्याचा चणा म्हटलं जातं. आणि बाळंतण बाई झालेली असते तिला कढण करून देतात, चांगल्या प्रकारची शक्ती ताकद येते. अशा प्रकारे हे माझ्या घरात एक आश्चर्य एकच दाणा उगवलेला आहे आणि त्यांना पूर्ण जाळ व्यापले. पहा, हे इथून आहे, इथून हे सात फूट हे एवढं इथपर्यंत इकडं बराच भाग व्यापलेला आहे. जवळजवळ पाच आडवा पाच ते सहा फुटाचा अडवलेला आहे. अशा प्रकारे याचा उपयोग आहे. तुम्ही पण त्याची मुटकी करा, शेंगोळी करा, खा, लोकांना पण याचं महत्त्व सांगा. यूट्यूब चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, लाईक करा. धन्यवाद.